एक बघू शकता अजून एक छानशी अशी मूर्ती परत डेपोला. इथे ताई देवींचा साज घालतायत, मस्तपैकी सजवत आहेत. ही अष्टभुजा देवी आहे सुंदर अशी. इथे ताई आपली कुठची देवी आहे?
विले विलेपार्लेची आहे, विलेपार्ले पाशी.
आपल्या विलेपार्लेची आई, आई दुर्गा माता. हा बघा, हे त्यांचं टी शर्ट आहे, दादाने दाखवलं विलेपार्लेची आई. आणि देवीला सजवण्यासाठी असं साज मस्तपैकी छान आणलं आहे. काम तर नक्की जोरात चालू आहे. एकदा साज घातल्यानंतर सजवल्यानंतर काय मस्त देवीचं रूप असेल, खरंच मन प्रसन्न करून टाकणार आहे. मित्रांनो, ही तुम्ही छान अशी देवी बघू शकता, मस्त असं देवीचं रूप आहे बघा, सुंदर अशी सजवली आहे. वा क्या बात आहे. थोडंसं अजून काम बाकी आहे, पण बघा ना देवीचं रूप एकदम मन प्रसन्न होतं. बोला अंबे माते की जय. नवरात्री जवळच आली, उद्यावरती आहे, काम जोरात चालू आहे डेपोमध्ये. तर त्यातलीच एक देवी, देवीचा एक चेहरा अजून रंगवायचा बाकी आहे, साडी परिधान केलेली आहे. लवकरात लवकर देवीचं काम पूर्ण होईल आणि हिचा प्रस्थान करेल. इथे एक देवीचं काम चालू आहे, कलर काम वगैरे रेडी आहे, पण अजूनचा सजवायचं बाकी आहे. दादा इथे अजून काम चालू आहे. आता एकच दिवस राहिला आहे, काम एकदम अगदी जोरात चालू आहे दादांचं. बोला जय अंबे माते की जय. एक सुंदर असं देवीचं रूप मित्रांनो बघा, काम चालू आहे, पण बघा ना काय देवीचं रूप आहे, सुंदर असं देवीचं रूप. वा छान. देवीला अजून अलंकार परिधान करायचे आणि थोडंसं रंगरंगोटीचं कामचं बाकी आहे. मस्त असं देवीचं तुम्ही देवी बघू शकता, दुर्गा माता. सुंदर असा असा देवीचा साज आहे, पिवळं वस्त्र, पिवळं साडी अशी परिधान केलेली आहे. आणि बघा अजून देवीला अजून सजवायचं आहे दागिने वगैरे, पण संध्याकाळ रात्री पण देवीचं सुरू होईल काम. हे बघा अजून एक अशी देवीचं इथे मस्त सुंदरसं रूप आहे. इथे या ताई इथे देवीला सजवत आहेत. काम अजून पूर्ण झालेलं नाहीये. साडी, वस्त्र, अलंकार यांचं असं परिधान करायचं आहे. मस्त सुंदर असं देवीचं रूप, सुंदर. सेंटरमधून तुम्हाला दाखवतो. वा मस्त असं देखणीचं देवीचं रूप. दादा इथे स सजवतात देवीला छानपैकी, त्याचा अलंकार वगैरे घालतायत, मग अजूनच रूप सुंदर दिसेल. ही आपली देवी कुठची आहे दादा?
अंधेरीची माता या अंधेरी रामबागची माता राणी.
अंधेरीची मा अंधेरी रामचे बाकावी. मस्त असं देवीचं रूप आहे. बोला अंबे माते की जय. जबरदस्त, मस्त मन प्रसन्न झालं. दुसरे एक देवीचं इथे काम सजवण्याचं चालू आहे. काय सुंदर असं देवीचं रूप आहे मस्तपैकी. इथे दादा करतायत आणि दादा इथे वरती करतायत.
तुम्ही बघू शकता माझ्यासमोर अजून एक देवी आहे आणि बघा ना काय सुंदर अशी देवी आहे. मस्तपैकी वस्त्र परिधान केलेले लाल कलरचं. देवीचं थोडी थोडीशी अशी कामं बाकी आहे, तुम्ही बघू शकता, पण पन्नास टक्केच्या वर झालेली आहे. दिवससुद्धा खूपच कमी बाकी आहे. बघा सुंदर असं देवीचं रूप. वा क्या बात आहे यार, जबरदस्त. बोला अंबे माते की जय. खरंच मन प्रसन्न झाले. मित्रांनो, welcome to our blog Mehul dot Chiplunkar. नवरात्रीचा उत्सव, देवीचं आगमन आज उद्याकडे आलेलं आहे जवळपास. ही सुंदर अशी मूर्ती बघू शकता. वा काय सुंदर असं देवीचं रूप आहे. मला बघूनच खूप प्रसन्न वाटलं. वा बघा ही देवी अस- केवढी मोठी आहे फुटाची. सुंदर असं देवीचं रूप, धन्य, मस्त. रे रोडची मा, बघा तुम्ही ते नाव बघू शकता देवीचं, रे रोडची अंबा. देवीचं असं भव्य स्वरूप, सुंदर अशी देवी.
मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब अजून केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.